निलंबनाची जर कारवाई झाली तर पुढे तुमची काय भूमिका असणार आहे तुम्ही या सगळ्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर आहे कारण की प्रदेशाध्यक्ष कारवाई उत्तर कधी नाही आपण जर जर समजून झाला ज्या पद्धतीने जे आहे ना आपण जर आर एस एसच्या मुख्यालयांमधनं आर एस चे एजंट नानाजी पटोले म्हणजे नानाजी पटोले यांनी आर एस एसच्या मुख्यालयामधनं कारण की आमच्या काँग्रेसवाल्यां जो तो चाकूछुरी राहत नाही हा चाकूछुरी जर तिथ तिथनं जर आणला आणि आणल्यानंतर आमच्या नसा कापा या नसा कापल्यानंतर या नसांमधून जे रक्त जीव आहे ना या रक्ताच्या प्रत्येक थेममध्ये काँग्रेस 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 लिहिलेला आहे या रक्ताच्या प्रत्येक थेमध्ये काँग्रेस आहे आणि आम्ही फक्त राहुलजींची शिपाई आहे आम्ही कोणत्या नाना पटोलेची शिपाई नाही आहे सॉरी आर एस एचे जन नाना पटोलेची ना शिपाई नाही आम्ही राहुलजींची शिपाई आहे आणि भर जे आहे आम्ही राहुल गांधींची आम्ही सिपाई राहणार आणि ज्या पद्धतीने आपण जर बघितलं मी मोमिनपुरात उरलो अंसारनगरमध्ये फिरलो डोबीनगरमध्ये फिरलो फिरत असताना प्रचार करत असताना जे आहे सन्माननीय मुस्लिम समाजाचे मोठे नेते आणि मुस्लिम समाजांचे नेते म्हणा त्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं तिथल्या सन्मान्य जनता जनार्थांचं म्हणणं होतं किंवा अगर समजलो कोई भी धर्म के अगर संत के बारे में अगर कोई भारतीय जनता पार्टी वगैरा अगर बोलता आहे तो प्रांताध्यक्ष नाना जी जो आहे कोई प्रतिक्रिया दी क्यों नाही थी तर अशा पद्धतीने कारण की एका पद्धतीने ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाबद्दल बौद्ध समाजाबद्दल दलित समाजाबद्दल आदिवासी समाजाबद्दल वेगवेगळ्या समाजाबद्दल जे आहे महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ज्या आर एस एस आणि भारतीय जनता पक्षांनी आजपर्यंत जे केलं त्याला पाटा वो पौधे पेड बनाने का काम अगर किसीने पाणी डालकर कर अगर किया हुआ, तो उनका नाम नाना पटोले आहे इसलिए ये नाना पटोले जी आहे आर एस एस के एजंट आहे और रही बात सोळा जे आहे आमचे आमदार जे आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे निवडून आले सोळा आमदार निवडून आल्यानंतर म्हणजे एकदम निसट्टा पराभव म्हणजे बॉर्डरवरती कॅच पकडली साकोलीमध्ये आणि त्याच पद्धतीने आपण जर नागपुरातलं जर बघितलं तर नागपुरातले यांचे जे सिपेस आहे जे देवेंद्र फडणवीसचे भाऊ आहे आणि ज्यांनी जे आहे ज्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांचा जो मुलगा आहे संकेत बावनकुळे एका पद्धतीने ते जर प्रकरण जर उठवलं असतं तर एक महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह सेट झाला असता आणि भारतीय जनता पक्षाला आर एस वाल्यांना जे आहे पूर्ण काँग्रेस जणांनी आणि सन्मान्य आपल्या महाराष्ट्रातल्या सन्मान्य जनतेने जे आहे ते घेरलं असतं की एक पुरगा जर एका मोठ्या नेत्याचा पुरगा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाचा पुरगा जर समजा त्याच्यानंतर काय स्टेटमेंट घेऊन आले सन्मान्य नाना पटोलेजी यांच्या सी पी एस राहिली गोष्ट की हे जे लोक आहे या लोकांनी आपसामध्ये सेटिंग केली होती किंवा मध्य नागपूरची सीट जी आहे ती मध्य नागपूरची सीट कारण की इथे हेडगेवार जिंचं निवासस्थान आहे इथे मोहन भागवत निवासस्थान आहे इथे आर एस एचं हेडक्वार्टर आहे इथे जे आहे भारतीय जनता पक्षाचं आर एस एसचं हेडक्वार्टर आहे गडकरी साहेबांचं घर आहे तर ही जी सीट आहे ही सीट काँग्रेसने जिंकली नाही पाहिजे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे चार हजार मतांनी आमचा मागच्या निसट्टा पराभव झाला आम्ही कधीच थांबलो नाही निष्क्रिय आम्ही सन्मान्य नाना पटोलेजीसारखं होतो नाही आम्ही सक्रिय होतो ग्राउंडवर होतो ज्या पद्धतीने आपण जर बघितलं आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्या मानसन्माना करीतात आणि शेतकऱ्यांच्या मानसन्माना आपण जर बघितलं असेल तर इंडिया गेटच्या समोर ट्रॅक्टर जाण्याचं काम आपण बाबा शेळकेने केलं होतं ठीक आहे छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने गांधी परिवारांनी आपल्या देशाच्या देशासाठी देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी आणि देशाच्या मानसन्मानासाठी हो छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने झेलल्या होत्या त्या छातीवरती गोळ्या ज्या आमच्या नेते सन्माननीय राहुलजी गांधी आणि शेतकऱ्यांच्या छा मानसन्मानासाठी छातीवरती गोळ्या आम्ही घ्यायला तिथे इंडिया गेटवर गेलो होतो आणि इंडिया गेटवर आम्ही तिथे ट्रॅक्टरसुद्धा जाळला होता आणि त्याच्यानंतर जे आहे कास्तागारांचं एवढं मोठं आंदोलन जे आहे ते उभं झालं होतं तशा पद्धतीचं आंदोलन बरं ना सन्मान्य नाना पटोली सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून काबर उभं आजपर्यंत झालं नाही ह्या सर्व जो प्रकार आहे कारण की आर एस एस एजंट आहे आणि बरेचशा बाबी आहे त्या बरेचशा बाबी ज्या पद्धतीने जे आहे ज्या पद्धतीने त्यांनी आता मला जे हे विचारलेलं आहे त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या एक ताई आहे प्रज्ञाताई बडवाई ज्या काँग्रेस पक्षाकडनं ज्या भालदारपुरा गंजीपेठ या प्रभाकडनं जे आहे नगर नगरसेवकाची निवडणूक लढल्या होत्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता अरे त्यांच्याचमुळे सन्मान्य नाना पटोली सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोले यांच्यामुळे जे आहे प्रज्ञाताई भडवाईक या प्रज्ञाताई भडवाईक दोन दिवसा पहिले जे आहे त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या का बरं तर त्यांच्या जागेवरती आमची एक ताई आहे तिला महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं त्याच्यानंतर नंदाताई पराते यांना महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं म्हणजे गीता पे कसम काकर शपथ लो आप लोक बंटी बाबा शिर्के काम नाही करून गे अशा पद्धतीने गीतेवरती शपथ घेऊन नाना पटोलेजींनी शपथा दिल्या होत्या काँग्रेसच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे ने संघटन जे आहे संघटन या पद्धतीने आपलं संघटन जे कमजोर संघटन आपल्या मध्य नागपूरमध्ये बनवलं होतं आणि दलाल नाना पटोले यांना हटवा आणि काँग्रेस वाचवा काय नेमकं ट्विट केलं आणि काय नेमकं नाही नेमकं म्हणजे हे जागी ज्या पद्धतीने आहे बरेचशा म्हणजे चायसे जादा खेटली गरम है सन्मान्य नाना जी सॉरी सन्मान्य म्हणतात सन्मान्य आर एस एस चे जे नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे मला शोकाज नोटीस जो देण्यात आला तर काही लोकांनी चाळीस जादा खेटली गरमचे जे नेते राहतात त्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की भैया तुम्ही मीडियाच्या समोर येऊन मुखणार नव्हतं व्हायला पाहिजे तर ठीक आहे आपल्या परिवारातली जर गोष्ट आहे तर तुम्ही मला जे स्पष्टीकरण जे या पत्रामध्ये मागितलेलं आहे ते पत्र मला तुम्ही व्यक्तिगत रूपात पाठवलं पाठवायला पाहिजे होतं तुम्ही मीडियामध्ये का बरं तुम्ही हे जाहीर केलं आणि राहिली गोष्ट स्पष्टीकरण याच्या पहिले पण दिलेलं आहे येणाऱ्या भविष्यात सुद्धा मी स्पष्टीकरण देणार आहे आणि राहिली गोष्ट आर एस एस हेडक्वॉर्टरच्या समोर माझे नेते माझी नेते सन्मान्य राहुलजी गांधी जननेता जननायक राहुलजी गांधी यांचा आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जर भारतीय जनता पक्षानं आर एस एसचे स्वयंसेवक जर जाळतात आहे त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया नाना पटोलेजी देत नाही बाबा शेळके तिथे जे आहे गणवेश आर एस एसचा जाळतो आर एस एसच्या मुख्यालयासमोर टोपीची राख जमा करते आर एस एसचे भारतीय जनता पक्षाचे एकशे आठ पार्षद बावीस त्यांचे एम एल एन एम एल सी हे बाबा शेळकेच्या विरोधामध्ये जे आहे व्हिडिओ तयार करते की बंटी जर कोकलेंगे तर मारेंगे तेव्हा नाना पटोलेजी जे आहेत त्यांच्या शिपेसाला नागपूर शहरातले हे लोक तेव्हा कुठे गेले होते या लोकांनी एकतरी प्रतिकार दिली का पण मी माझ्या नेत्याच्या मानसन्मानासाठी आर एस एसची चड्डी चोपी झाडली त्याच्या टोपीची राख नागपूर ते वाराणसी सांप्रदायिक सोच किंवा की राजनीती संघ से आजाद बाराचा नारा देत नागपूर ते मोदीजीच्या संसदीय क्षेत्रापर्यंत घेऊन गेलो तिथे जाऊन महा विसर्जित केली तेव्हा नाना पटोलेजी कुठे होते नाना पटोलेजी जेव्हा निवडणूक लढत होते सन्मान्य माजी नेते अविनाजी पांडे सन्मान्य माझे नेते मुकुलजी वासनिक मी युपीच्या चौदा लोकसभेमध्ये होतो जिथे प्रभार सिनियर काँग्रेसच्या चौदा लोकसभा सीटचा प्रियंकाजी गांधी सामा सांभाळत होत्या तिथे मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून चौदा लोकसभेच्या सीट सांभाळत होतो तिथे नाना पटोलेजींनी सन्मान्य आमच्या नेत्यांच्या माध्यमातून मला नागपुरात बोलून घेतलं दिल्लीतले वैभव वाली आले होते महाराष्ट्र सत्यजित तांबे आले होते महाराष्ट्र प्रभारी प्रतिभा रुवनशि यांच्या घरी आल्या होत्या कॉन्क्रीट डेव्हलपर जिथे राहतात राठेकोली चौकामध्ये की म्हणे सर हम आपके लिए काम करणे केली आहे तेव्हा सन्मान्य नाना पटोलेजी सॉरी आर एस एजंट सन्मान्य नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून बोलण्यात आलं होतं की नाही आपकी जरूरत नाही आहे बंटी प्रसारवर प्रचार करणार अच्छे से तेव्हा रासुगा लावणार होते सन्मान्य गडकरी साहेब माझ्यावरती आणि सर्वांना माहीत आहे अशा पद्धतीने आम्ही त्यांचं काम केलं त्याच्यानंतर पण जे आहे चार तीनच्या पॅनलमध्ये सन्मान्य नाना पटोलेजींनी नाव टाकलं नाही आणि कुठं कुठं जे आहे दोन हजार एकोणीस नंतर जे आहे काँग्रेस पक्ष हा मध्य नागपूरमध्ये खच्चीकरण करण्याचं काम केलं कार्यकर्त्यांना नेता बनवलं जो कार्यकर्ता आपल्या भूतवरती सक्षम नाही आहे त्याला महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून काही बोटावर मोजण्या इतकेच जे आहे कार्यकर्ते काम करत होते सन्माननीय आमच्या नेत्या प्रियंकाजी गांधी जे आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जेव्हा येऊन राहिले तेव्हा सन्माननीय नाना पटोलेची ठिका आपण नाही आले सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलीचे सन्माननीय आपण नाही आले पण आपले कार्यकर्ते आणि आपले नेते कुठे होते बोटावर मोजण्या इतके काय म्हणते कार्यकर्ते होते सन्माननीय प्रियंकाजी गांधी जिथे येऊन राहिल्या आमच्या नेत्या जिथे येऊन राहिल्या तिथे यांनी ताकद द्यायला पाहिजे नव्हती का ज्या दिवशी निवडणुकीचा प्रकार जो झाला हा निवडणुकीचा प्रकार आपल्या सर्वांना माहीत आहे आज बंटीबाबा शेळकेवरती चौरांची गुन्हे जर दाखल असेल आणि बंटीबाबा शेळकेला निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जर गैरजमानीची वॉरंट देत असेल तर नाना पटोलेजी आपला विभाग कुठे आहे वकील सेल आपण विधी विभाग जो म्हणतो तो विभाग कुठे आहे हा विवाह होता का एकतर्फा जे आहे एकट्याच्या भरोशावरती सन्मान्य माझ्या लहान भावांच्या भरोश्यावरती जे आम्ही निवडणूक लढवली मध्य नागपूरातनं आणि निसष्ट आमचा हा जा पराभव झाला मागच्या वर्षी आम्ही फक्त चार हजार मतांनी निवडणूक हरलो होतो कारण की नाना पटोले आणि सन्मान्य नाना पटोले सॉरी सन्मान्य न म्हणता सन्मान्य आर एस एसचे नाना पटोले आणि त्यांचे सी पी आर नागपूर शहरातले या लोकांच्या माध्यमातून जे आहे मध्य नागपूरचं संघटन या लोकांनी कमजोर केलं आणि या लोकांनी हात मिळवून केली होती आर एस एसच्या नेत्यांसोबत या लोकांनी हात मिळवून केली होती भारतीय जनता पक्षासोबत अरे इंडिया सन हॉटेलमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाचे जे प्रत्याशी आहे सन्मान्य प्रविणजी दटके इरफान काजीला तिथे बोलवतात इरफान काजीसमोर वीस लाख रुपये ठेवतात आणि इरफान काजीला जे आहे स्वतःच्या मोबाईलवरनं किंवा कुणी ज्या व्यक्तीच्या मोबाईलवरनं सन्मान्य नाना पटोलेजीला फोन लावतात आणि नाना पटोलेजी जे जे सीपेसएल आर आहे नागपूर शहरातले त्यांना फोन लावतात की इरफान तुम्हाला तिकीट फायनल आहे हे वीस लाख रुपये आप पकडो पण तो इरफान काजी तो इमानदार बिशार त्याला माहीत आहे की हे जे लोक हे लोक गद्दार आहेत हे लोक आर एस एसचे एजंट आहे तर इरफान सारखे एक बरेचसे लोक आहे ते बरेचसे लोक येणार आहेत दोन ते तीन दिवसामध्ये जे आपल्यासमोर मी आणणार आहे ते कोणते कोणते आहेत कशा कशा पद्धतीने यांना ऑफर करण्यात आली होती आणि याच लोकांच्या माध्यमातून जे आहे काँग्रेस पक्षाचं संघटन जे आहे या लोकांनी भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एसवाला यांना या लोकांनी विकलं होतं आणि पुन्हा एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो मी आपल्या सरकारमध्ये एकोणीस दिवस जेलमध्ये होतो माझी सरकार होती डरोमतचा नारा माझ्या सन्मान्य नेते राहुलजी गांधी यांनी दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की नाही हमारी सरकार भी अगर गलत अगर है तो हमारे सरकार के उपर में ऊपर आरोप प्रत्यारोप का काम जो आहे बाबा शेळके यांनी राहुल गांधीजी की, गांधी की सिपी हे आपण करणार पड़ेगा आम्ही केलं आम्ही एकोणीस दिवस जेलमध्ये होतो एकोणीस दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर जे आहे कधीच नाना पटोलेजी भेटायला तो सोडा आजपर्यंत पाच वर्षामध्ये त्यांचा कधी मला म्हणा किंवा माझ्यासोबत तौशिफ नारायण तरवडकर हे लोक जे आहे जेलमध्ये होते या लोकांना आजपर्यंत कधी कॉल आला नाही ना ना <सथ> बस एवढंच आहे की मी सन्मान्य नाना पटोलेजी जे सन्मान्य न म्हणता की सन्मान्य आर एस एस चे एजंट नाना पटोलेजी यांनी आपल्या त्यांच्या स्वतःच्या घरात जाऊन आर एस एस मध्ये जाऊन तिथून चाकूचुरी आणली पाहिजे कारण की काँग्रेसवाल्यांजवळ आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांजवळ काँग्रेस चाकूचुरी राहत नाही आता चाकूचुरी कोण वापरते काय वापरते आपण सर्वांना माहीत आहे तिथनं चाकूचुरी आणली पाहिजे आणि आमचा हात कापला पाहिजे हात कापल्यानंतर हात जेव्हा कापल ना तर कापल्यानंतर या कापल त्याच्यातनं फक्त रक्त जे आहे त्यात काँग्रेस काँग्रेस एका वाक्यात जाईन की आम्ही भविष्यातही जे आहे राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लोक काम करणार आहे राहुलजी गांधी आमचे नेते आहे आणि आर एस एस चे एजंट नाना पटोले आमचे नेते नाही हा विषय राहुलजींपर्यंत आता हा परिवारातला विषय आहे आणि परिवारातला विषय राहिल्यानंतर आता परिवाराचा बाहेर सुद्धा हा विषय निघालेला आहे तर राहुलजी गांधी यांच्या माध्यमात यांच्यापर्यंत हा विषय हा पोचलेला सुद्धा आहे आणि वारंवार जे आहे फॉलोअप घेऊन आम्ही पोचणार आहे

तर आर एस एसच्या मुख्यालयासमोर आमचे नेते जननेता जननायक राहुलजी गांधी यांचा पुतळा जाण्याचं काम आर एस एस भारतीय जनता पक्षांनी केलं होतं केलं पण केल्यानंतर जे आहे सन्मान्य नाना पटोलेजी सॉरी सन्मान्य आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून जे आहे त्यांनी कुठली प्रतिक्रिया दिली नाही बंटी बाबा शेळकेनी तिथे जे आहे आर एस एस चा गणवेश जाडला गणवेश जाडल्यानंतर आर एस एस च्या एकशे आठ भारतीय बोलले तुम्ही हा बाब सर्वात महत्वाचा आहे ना स्वतःच्या नेत्याचा पुतळा झाडल्यानंतर सन्माननीय नाना पद्धती नाही आर एस एस चे एजंट नाना पद्धती बोलले नाही वायर वायर आहे पक्षाकडून काय आपण उत्तर उत्तर लेखी कळवलं नाही तर कारवाईचा इशारा उत्तर तर मी याच्या अगोदर पण त्यांना बरेचदा दिलेलं आहे आणि मी त्यांना सुद्धा विचारला होता त्या जाप विचारल्यानंतर त्यांना प्रश्न विचारल्यानंतर जे आहे ते आजपर्यंत जे आहे त्यांच्याकडनंच कुठलं उत्तर मिळालेलं नाही निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीचे मी आरोप जर केले असते तर कुठे ना कुठं आमच्या पक्षाचं म्हणजे बाकीच्याही नेता कार्यकर्त्यांचं मनोदैर्य जे आहे ते खच्चीकरण झालं असतं तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जा आरोप जे आहे मी याच्या अगोदर लावले नाही दोन हजार एकोणीसमध्ये जे आहे फक्त मी चार हजार मतांनी निवडणूक हारलो होतो चार हजार मतांनी निवडणूक हरल्यानंतर मता हर पण सन्मान्य नाना पटोलीजी सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे स्क्रीनिंग कमिटीमध्ये जे आहे तीनचं पॅनल जे बनते त्या तीनच्या सुद्धा चार हजार मतांनी हारलेल्या बंटीबाबा शेळकेचं नावसुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं मी बंटीबाबा शेळकेंनी आर टी ओच्या विरोधात जेव्हा आंदोलन केलं होतं आपल्या स्वतःच्या सरकारमध्ये मी एकोणीस दिवस जेलमध्ये होतो आणि सन सन्मान्य नाना जी श्पीकर श्पीकर नाना पटोलेजी जी आहे तेव्हा ते स्पीकर होते स्पीकर राहिल्यानंतर जे आहे त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये जे आहे स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डरवरती दीडशे लोकांचा हमला गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डर येते तिथे दीडशे लोकांचा हमला माझ्यावरती झाला होता माझ्या सरकारमध्ये नाना पटोलेजींच्या सन्मान्य नाना पटोली स स सा, सन्मान्य सा, न म्हणतात सन्मान्य आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून तहसीलदाराला आणि तिथल्या पोलीस निरीक्षकाला सांगण्यात आलं होतं की बा बंटी बाबा शेळकेला ज्या आर टी ओच्या हो विरोधामध्ये तो आंदोलन जे करून आला त्याच्यासाठी तुम्ही तिथे धरण्यासाठी त्याला परवानगी नका देऊ दु। तिथनं दोनशे मीटर दूरवर गेलो मी तर देवरी बॉर्डरच्या नंतर जे आहे बाग नदी पोलीस स्टेशन आहे छत्तीसगडमध्ये येते सन्मान्य भूपेश बघेलजीच्या माध्यमातून ज्या मला तिथे अनुमती देण्यात आली तिथे मी हे केलं होतं तर याच्यावरनं सिद्ध होते बारा दिवसामध्ये सात विधानसभा घेराव ज्या बाजूला विधानसभा आहे सात विधानसभा घेराव बंटी बाबा शेळके करून आला साफसफाई कर्मचाऱ्यांचे हजारो साफसफाई कर्मचाऱ्यांचं त्याच्यात भलं होऊन राहिलं दिव्यांग बांधवांचं भलं होऊन राहिलं त्याच्यानंतरही नाना पटोलेजी आणि त्यांच्या सोशल मीडिया टीमनी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सोशल मीडियाच्या हँडलच्या माध्यमातून सोडाच पण युवक काँग्रेसच्या का कुठल्याही कार्यकर्त्याच्या पाठीवरती त्यांनी हात फिरला नाही की नाही कार्यकर्त्यांना तुम्ही लोक चांगलं काम करून आले कुठं ना कुठं आमचे नेते राहुलजी गांधी मोहब्बतची दुकान लावून राहिले आणि माझे नेते आहे माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे काल आज आणि येणाऱ्या भविष्यात मध्ये सुद्धा राहुलजी गांधी माझे नेते राहणार आहेत है ना पण ना? नाना पटोलेजी जे आहे नाना पटोलेजी ज्या पद्धतीने आर एस एस वाल्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये लोकांमध्ये द्वेष राहते त्याच पद्धतीने द्वेष जी आहे ती द्वेषाची भावना ही नाना पटोलेजी च्या मनामध्ये आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या म्हणून त्या आर एस एस ची